हादरले गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर सेवेकऱ्याचा तलवारीने प्राणघातक हल्ला धुळे शहराला हादरून सोडणारी एक धक्कादायक घटना धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या गुरुद्वारामध्ये घडली आहे गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरसिंग यांच्यावर तिथेच काम करणाऱ्या सेवेकऱ्याने तलवारीने करून प्राणघातक हल्ला केला आहे या हल्ल्यात बाबा धीरसिंग गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे या घटनेमुळे शहरात आणि शीख समाजात मोठी खळबळ उडाली आहे मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी दहा वाजेच्या जवळपास बाबा धीरज सिंग हे गुरुद्वाराच्या आवारात शांतपणे खुर्चीवर बसून वर्तमानपत्र वाचत होते याच संधीचा फायदा घेत गेल्या तीन महिन्यांपासून गुरुद्वारात सेवेकरी म्हणून काम करणाऱ्या उमेश राहणार नाशिक याने मागच्या बाजूने त्यांच्यावर अचानक तलवारीने हल्ला चढवला त्याने बाबांच्या डोक्यावर मागील बाजूस आणि मानेवर गंभीर वार केले हल्ला होत असल्याचे पाहताच उपस्थित असलेले सिंह हे बाबांच्या मदतीसाठी धावून गेले मात्र हल्लेखोर उमेशने त्यांच्यावरही तलवारीने वार केले ज्यात त्यांच्या पायाला दुखापत झाले आहे या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने घटना यांनी रुग्णालयात धाव घेतली गंभीर जखमी झालेल्या बाबा धीरज सिंग यांच्यावर धुळे शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत